विद्यार्थी मित्र, आज आपण आपल्या मराठी व्याकरणामधील लेखनातील शब्दांच्या सामान्य चुका याबाबत अभ्यास करणार आहोत. मित्र, सामान्यपणे शब्द लिहिताना आपल्याला जर नियमांचं आपण जर पालन केलं नाही, व्याकरणविषयक नियमांचं जर पालन केलं नाही तर ते शब्दाचे अर्थ बदलतात. म्हणून आपण ते शब्द शुद्ध स्वरूपामध्ये लिहिले पाहिजेत. शुद्ध लेखनविषयक नियमांचं पालन न केल्यामुळं चुका होतात ही गोष्ट खरी आहे, पण शब्दांच्या लेखनातही बरीचशी अशुद्धता आपल्याला पाहायला मिळते. त्याला वेगवेगळ्या प्रकारची कारणं आपल्याला देता येतात. पहिलं कारण आहे की आपल्याकडून चुका का होतात, त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे संस्कृत भाषेचं आपल्याला असलेलं अज्ञान. संस्कृत भाषेबद्दल आपल्याला अज्ञान असतं. दुसरं कारण आहे ते म्हणजे हिंदी भाषेचा परिचय जास्त असतो. हिंदी भाषेचा प्रभाव पडल्यामुळं काही चुकीचे शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये लिहिले जातात. त्याचप्रमाणे तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे विसर्ग कुठे कसा द्यायचा या संदर्भात काही आपल्या मराठी भाषेमध्ये नियम आहेत, त्याचा घोटाळा आपल्याकडून होतो. याशिवाय वर्णाचा उच्चार करताना होणाऱ्या काही चुका आपल्याकडून सहजपणे ते घडतात. काही जाणते अजाणतेपणानं आपल्याकडून चुका होतात. आपण सारे भाषेचे अभ्यासक आहोत, आपल्याकडून कमीत कमी चुका झाल्या पाहिजेत म्हणून ही अपेक्षा समाजाची असते. यासाठी आपला हा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे वर्णाचा अनुक्रम लिहिताना काही बदल आपल्याकडून होतात, ते होऊ नयेत. अधिकाधिक आपलं लेखन हे अचूक व्हावं, शुद्ध स्वरूपात व्हावं असा आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो. त्यामुळे सामान्य चुका त्या आपण दुरुस्त केल्या पाहिजेत, त्या पुन्हा आपल्याकडून होऊ नयेत. म्हणून लेखनातील शब्दांच्या सामान्य चुका हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये शुद्ध शब्द कशा प्रकारचा आहे, अशुद्ध शब्द कशा प्रकारे आपण लिहिला पाहिजे किंवा शुद्ध शब्द कसा लिहिला लिहावा, अशुद्ध कसं लिहू नये हे या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे.
पहिलं बघू आपण वर्णाचा चुकीचा क्रम. वर्णाचा चुकीचा क्रम आपण लिहितो आणि आपल्याकडून काही चुका होतात. उदाहरणार्थ बघा, हे अशुद्ध शब्द आणि हे शुद्ध शब्द. हा शब्द आपण बघा कपलना असं लिहितो, खरं म्हणजे तो आपण कल्पना असं लिहिलं पाहिजे. ल चा अगोदर उच्चार होतो या वर्णाचा, नंतर प चा उच्चार होतो. चमत्कार डबल त जोडतात, तर आपण चमत्कार असं लिहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे तत्पर, तत् तत्पर तर तो शब्द तत्पर असा लिहिला पाहिजे. दप्तर दत्पर लिहितात, तर तो शब्द दफ्तर दप्तर असं लिहिला, दफ्तर लिहू नये, दप्तर लिहावं. त्यानंतर शब्द, हा शब्द बरेच जण खाली असं ब लिहितात, तर आपण तो असं वर लिहिला पाहिजे शब्द. शुद्ध, शुद्ध शब्द असं लिहितात, पण शुद्ध शब्द ते ध खाली असं लिहिलं पाहिजे. अशा प्रकारे चुकीचा वर्णक्रम लिहिल्यामुळं काही चुका आपल्याकडून होतात. त्या वर्णाचा चुकीचा उच्चार बघा, चुकीचा उच्चार यावरून काही आपल्याकडून घोटाळे होतात. उदाहरणार्थ बघा, आशा शब्द असं लिहितो, आशा, तर तो आशा असंच लिहिलं पाहिजे. उदाहरण असं लिहितो आपण, उदाहरण, उदाहरण असं लिहावं, किंवा आपण असं लिहिलं तरी चालतं, उदाहरण करून पुढं अनुस त्या ठिकाणी पूर्णविराम दिला तरी चालतं. त्याचप्रमाणे जास्त, जास्त असं लिहितो बघा, जास्त असं शब्द लिहितो, तो जास्त असा लिहावा. भूगोल, भूगोल, भूचं भू नेहमी दीर्घ लिहावं, भूगोल. सिंह असं लिहितो आपण, सिंह, तर तो शब्द लिहावा सिंह, सिंह असा शब्द लिहिला पाहिजे. संसार, तर तो शब्द असा लिहू नये, संसार, तर तो शब्द असा लिहावा संसार. ह्या सामान्य चुका आपल्याकडून होऊ नयेत याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला पाहायचं की संस्कृत भाषेच्या अज्ञानामुळं काही शब्द आपण चुकीचे लिहितो. उदाहरणार्थ बघा, आध्यात्मिक, आध्यात्मिक तो शब्द आपण लिहिला पाहिजे. आध्यात्मिक असा शब्द तो लिहावा. अतिथी, अतिथी तो शब्द अतिथी असा लिहावा, अतिथी असं लिहिला पाहिजे. अनुसया, अनुसया असं लिहितो आपण. अनसुया असा शब्द लिहावा, अनसुया. आशीर्वाद, बऱ्याच जण याच्यामध्ये शब्दामध्ये फार चूक होते, तो शब्द आपण लिहिला पाहिजे आशीर्वाद. शी नेहमी दीर्घ काढलं पाहिजे. उज्ज्वल, उज्ज्वल जला ज जोडावं, उज्ज्वल असं लिहिलं पाहिजे. त्यानंतर उर्मी, तो शब्द दीर्घ लिहावा, उर्मी. उहापोह, बघा लिहिताना बघा कसे शब्द संस्कृतच्या चुकामुळे होतात आपले. उहापोह, उहापोह याचे शुद्ध स्वरूप काय बघा, उहापोह असं लिहावं. उष्ण, तो शब्द असं लिहावा, उष्ण. कोट्याधीश, तो शब्द कोट्यधीश असं लिहावं, कोट्यधीश असं लिहिलं पाहिजे. ग्रहपाठ, गृहपाठ असं लिहावं. गृह म्हणजे घर, हे गृह म्हणजे घर आणि ग्रह म्हणजे तारे, नक्षत्र वगैरे, चांदण्या, त्यांना आपण गृह म्हणतो आकाशातले. तत्व, तत्व असं लिहावं तो तत्व. नाविन्य, नाविन्य तो शब्द नाविन्य असं लिहिला पाहिजे. निर्भत्सना, निर्भत्सना हा शब्द निर्भत्सना असा लिहावा. एखाद्याची निर्भत्सना करणं, त्याची हेटाळणी करणं, त्याला निर्भ निर्भत्सना म्हटलं जातं. बघा, संस्कृतच्या घोटाळ्यामुळे शब्द अशा प्रकारे आपण लिहितो, ते शुद्ध स्वरूपामध्ये आपण ते लिहिले पाहिजे. नैऋत्य शब्द बघा, नैऋत्य तो शुद्ध शब्द असा आहे, व्यवस्थित आपण लिहूया. नैऋत्य शब्द हे अशुद्ध आहे, शुद्ध लिहिताना असं लिहिलं पाहिजे, नैऋत्य असं शुद्ध लिहिलं पाहिजे, पण ते आपल्याकडून होत नाही. परीक्षा, बरेच जण परीक्षेचा री रस्व लिहितात, तर परीक्षेचा री दीर्घ लिहिलं पाहिजे. परीक्षा. पाश्चात्य, पाश्चात्य तिथे लिहिलं पाहिजे, पाश्चात्य तला त जोडलं पाहिजे, हे शुद्ध स्वरूप आहे. प्रतीक्षा बघा, प्रतीक्षा हा शब्द प्रतीक्षा असा लिहावा. मतितार्थ, मतितार्थ हा शब्द मथितार्थ असा लिहावा, असा लिहिला पाहिजे. मंदिर, मंदिर हा शब्द असा लिहावा. महत्व, महत्व इथं तला त दोनदा जोडावं, महत्व. महात्म्य, महात्म्य तर महात्म्य असं लिहावं. रवींद्र असं लिहिणं चुकीचं आहे, तर तो हे असं लिहिणं चुकीचं आहे, तर रवींद्र असं लिहावं. विद्यार्थ, विद्यार्थ असं लिहिणं चुकीचं आहे, विद्यार्थ असं लिहावं.
अशा प्रकारे या ठिकाणी संस्कृतच्या चुका होतात संस्कृत भाषेच्या अज्ञानामुळं. सहाय्य हा शब्द सहाय्य असा लिहावा किंवा सहाय्य असा लिहिला तरी चालतो. सुशीला हा शब्द सुशीला असा लिहिला पाहिजे. सॉरी, उलट उलट सांगितलं मी. सुशीला हा शब्द सुशीला असा लिहावा. सुज्ञ, सुज्ञ असा लिहावा. हिंदीच्या परिचयामुळे आपल्याकडून काही चुका होतात बघा. हिंदी हिंदी भाषेमुळं आपल्याकडून काही चुका होतात, तर ते आपण व्यवस्थित लिहिल्या पाहिजे बघा. समजा हे अशुद्ध शब्द आणि शुद्ध शब्द कसा लिहावा. शुद्ध शब्द बघा, हिंदीमध्ये जादा असं लिहितात, आपण तो जादा असं लिहावं. तिसरा हिंदीमध्ये लिहितात, आपण असं लिहावं तिसरा. दुकान आपण असं लिहावं दुकान शब्द. दुसरा आपण दुसरा असं शब्द लिहिला पाहिजे. पहला, पहला आपण लिहावं पहिला. पाणी, पाणी शब्द हिंदीमध्ये असं लिहितात, आपण मराठीमध्ये ऱ्हस्व लिहावं, हिंदीमध्ये दीर्घ लिहितात पाणी शब्द. पोलीस आपण लिहावं पोलीस. मदत, मदद असं लिहितात, आपण लिहावं मदत. सफेद हिंदीमध्ये सफेद लिहितात, आपण लिहावं सफेद. विसर्गाचा काही घोटाळा होतो बघा. विसर्ग कुठे लिहावा, कसा लिहावा या संदर्भात आपल्याकडून काही घोटाळा होतो. उदाहरणार्थ अधपात, त्याचा असं लिहायला पाहिजे अधपात.
अंधकार, अंधकार असं चुकीचं लिहितो, याला अंधकार असं लिहिलं तरी चालतं. घनश्याम, घनश्याम असं लिहितो, उच्चारतो, पण त्याचा विसर्ग लिहायची गरज नाही त्याला. घनश्याम. धिकार, हा धिक्कार असं लिहितो, विसर्ग चुकीचं आहे ते शब्द लिहिणं, धिक्कार असं लिहावं. निस्पृह, निस्पृह आपण लिहिलं पाहिजे, निस्पृह. पृथक्करण, पृथक्करण असं लिहितो, चुकीचं लिहिणं, तर पृथक्करण असं लिहायला पाहिजे, पृथक्करण. मातोश्री आपण लिहायला पाहिजे, मातुश्री, मातुश्री असं लिहावं. मनस्थिती, बघा आपण लिहिताना कसं लिहिलं पाहिजे तो शब्द मनस्थिती आपण लिहावं, मनस्थिती. हाहाकार, हाहाकार असं लिहितो आपण, हाहाकार असं लिहावा. त्यानंतर बघा इष्ट आणि इष्ट हे शब्द, ष्ट आणि ष्ठ याचा काही घोटाळा होता आपल्याकडून. इष्ट, इष्ट केव्हा लिहावं आणि इष्ट केव्हा लिहावं त्याचा काही घोटाळा होतो बघा. अंगुष्ठ, बघा अंगुष्ठ, तर तो शब्द आहे अंगुष्ठ. उत्कृष्ट, उत्कृष्ट असं लिहितो आपण, तर तो उत्कृष्ट असा शब्द आहे. कनिष्ठ असं लिहितो बरेच जण, तर कनिष्ठ आहे आपलं, कनिष्ठ महाविद्यालय आपण म्हणतो ना, कनिष्ठ. ज्येष्ठ, ज्येष्ठ, तर तो शब्द असा आहे ज्येष्ठ असं लिहिलं पाहिजे. बलिष्ठ, बलिष्ठ, तर तो शब्द आहे बलिष्ठ असा लिहिला पाहिजे. विशिष्ट, विशिष्ट, तर तो शब्द आहे विशिष्ट.
त्यानंतर बघा इशारा, बरेच जण असं लिहितात, तर तो इशारा असा शब्द लिहिला पाहिजे. दृश्य, बरेच जण असं लिहितात, तर तो दृश्य शब्द असा लिहिला पाहिजे, दृश्य. लेश असं लिहितात, तर तो शब्द असा लिहिला पाहिजे, लेश. विशद, तो शब्द असा लिहिला पाहिजे, विशद. विषाद, विषाद तो शब्द असा लिहिला पाहिजे, विषाद. विशेष, विशेष तो शब्द विशेष असा लिहिला पाहिजे. शुश्रूषा, शुश्रूषा तर तो शब्द असा लिहिला पाहिजे, शुश्रूषा दीर्घ लिहिला पाहिजे, सु ऱ्हस्व आणि श्रु दीर्घ श्रा. बघा शब्द लिहिताना आपण काळजी घेतली पाहिजे. काही इतर शब्द बघा, इतर शब्द काही सामान्य चुका आपल्याकडून होतात, त्या होऊ नयेत याची आपण काळजी घेतली पाहिजे. उदाहरणार्थ अलीकडे, तो शब्द असा लिहावा, अलीकडे. आवश्यक, आवश्यक तो शब्द लिहावा, आवश्यक, आवश्यक. अधीन, तो शब्द लिहिला पाहिजे अधीन, अधीन. अंग, बघा अंग शब्द लिहितात, तो शब्द लिहिला पाहिजे अंग. स्त्री, तो शब्द असा लिहायला पाहिजे, स्त्री असे शब्द लिहायला पाहिजे. इयत्ता, इयत्ता हा शब्द इयत्ता असा लिहावा. बऱ्याच जणांचा असा घोटाळा होतो बघा इथं इयत्ता आणि इयत्तामध्ये, तर इयत्ता हे दीर्घ ई लिहूच नाही, ऱ्हस्वच लिहावं. सर्वसामान्य आपल्या ह्या चुका होतात, त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. उच्च, तो शब्द उच्च असा आहे. बघा आणखीन काही चुका आपल्याकडून होतात बघा.
औद्योगिकरण, औद्योगिकरण तो शब्द आहे उद्योगीकरण असं लिहिला पाहिजे. खाऊन असं लिहू नये, खरं म्हणजे आपण लिहितो खाऊन असं लिहावं, उ उसाचं लिहावं. जेवून तर तो शब्द असं लिहावा जेवून. ससा, सशाचा, ससाचा असं लिहू नये, ससाचा, ससाचा असं लिहू नये, हे चुकीचं आहे. दक्षिणा तो लिहावा दक्षिणा. दुर्वा, दुर्वा तो शब्द लिहावा दुर्वा. हा आणखीन एक महत्वाचा शब्द आहे बघा, त्याचा उच्चार आपण बरेच जण व्यवस्थित करत नाही. हा शब्द वाङ्मय, तर हा शब्द असा लिहावा वाङ्मय. वाङ्मय म्हणजे साहित्य. आणि विनंती, विनंती तर तो शब्द विनंती असा लिहिला पाहिजे. अशा प्रकारे मित्र आपल्याकडून ह्या सामान्य लेखनातील शब्दांच्या चुका होतात, सहज कधी कधी आपल्याकडून चुका होतात, अनावधानानं चुका होतात. या चुका होऊ नयेत यासाठी आपला हा प्रयत्न आहे. मराठी भाषेच्या अभ्यासकांना चुका करूच नयेत आणि एक चूक पुन्हा करू नये, ती चूक सुधारण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणून मागील चार तासिकापासून आपण शुद्ध लेखनाचे नियम अभ्यासत आहोत. आपण सर्वांनी या चारही तासिका त्या पूर्ण अभ्यासल्या पाहिजेत, पाहिल्या पाहिजेत. या संदर्भामध्ये काही शंका वगैरे असतील तर आपण केव्हाही व्हॉट्सअप नंबरवर कळवू शकता. मित्रो, आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.